नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहे. रवा लाडू म्हटलं की गृहिणींना कोडं पडतं की हे लाडू करायचे कसे, जरी केले तर हे टिकतील का आणि ह्याचा वास येईल का, बुरशी लागेल का, असं काही काही विचार येतात. आणि न पाणी घालता न पाक करता हे आपण लाडू एकदम मऊसूत असे बनवणार आहे. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. लाडूसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण रवा घेतलाय, या वाटीनं 2 वाट्या भरून रवा घेतलाय. हा अगदी बारीक असा रवा आहे, हे बघा. आणि याच वाटीचं माप आहे, 1.75 वाटी तूप घेतले, हे तूप गरम करून घेतले. ही साखर आहे, 1 वाटी साखर आहे. 2 वाट्या रव्याला 1 वाटी साखर बास होती आणि 0.75 वाटी तूप, हे परफेक्ट माप आहे. हे मीठ, 4 वेलदोडे आहेत आणि हे बदामाचे काप आहेत, उभे काप करून घेतलेत मी. हे बघा, मी मिक्सरचं भांडं घेतले, 3 नंबरचं असतं छोटं, ते भांडं घेतले. तर याच्यामध्ये आपण साखर बारीक करून घेणार आहे. आपण विकत आणलेली साखर ही घालू शकतो, पण आपला गोडीत फरक पडतो, कारण ती साखर एवढी गोड नसती. तर तुम्ही अशी वाटी भरून ही आपली मोठी साखर घेतली आणि मिक्सरला बारीक करून घेतली तरीही तुम्हाला ती गोड चव राहील. जर बाहेरची विकतची साखर आणताय तुम्ही पिठी साखर, तर ती थोडीशी जास्त वापरावी लागेल, कारण ती साखर गोड नसती. तर या साखरेमध्ये आपण हे वेलदोडे पण टाकणार आहे. बघा, हे वेलदोडे हे सोलून आपण टाकणार आहे. म्हणजे याचे टरफल आहेत ते चहा पावडरच्या भरणीमध्ये आपण टाकायचे, म्हणजे ते चहा बरोबर शिजतील. आपण चारही वेलदोडे सोलून घालतोय. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर फिरवताना एकदम भांडं गच्च भरून घेऊ नका. हे बघा, मी किती घेतले, थोडीशी साखर घेतली, या वाटीतील अर्धी साखर घेतली. तर पूर्ण भांडं गच्च भरून घेतलं तर तुमच्या भांड्यावर लोड येईल आणि तुमचा मिक्सरही बंद पडेल, भांडेही खराब होतील. तर तुम्ही असं न करता 2 वेळेला साखर बारीक करून घ्या. आता आपण ही बारीक करून घेणार आहे. मग आपण बघूया साखर आपली किती बारीक झाली. हे बघा, एकदम बारीक साखर झाली. अशी थोडी थोडीशीच घालायची आणि बारीक करायचं. तर हे काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये ही राहिलेली आहे ती साखर बारीक करून घेणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती कढई ठेवायची. हे बघा, जाडच कढई आहे, जाड बुडाची कढई ठेवायची किंवा काही तुम्ही कोणत्या भांड्यात भाजणार आहे, कारण जर पातळ भांड्यात भाजायला गेलं तर रवा लवकर करपून जाईल आपला. गॅस आपण मध्यम करायचा आहे, जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही.
तर याच्यामध्ये कढई गरम झाली की याच्यामध्ये आपण तूप घालणार आहे. आपली कढई गरम झाली तर याच्यामध्ये आपण याच्यातील निम्म तूप घालूया. याच्यातील आपण निम्म तूप घातले आणि या तुपामध्ये जो आपण रवा घेतलाय त्याच्यातील निम्मा रवा ह्या तुपामध्ये घालायचा आहे. बघा, निम्मा घालायचा आहे आणि निम्मा ठेवायचा आहे आणि हे हलवून घ्यायचं आहे. गॅस आपण मध्यम ठेवायचा आहे कारण आपल्याला रवा एकदम खमंग असा भाजून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जास्त फास्ट गॅसवर जर तुम्ही रवा भाजला तर तो रवा वरून करपेल किंवा लगेच लालसर असा दिसेल आणि आतून तर कच्चा राहणार, चव अजिबात लागणार नाही, तो लाडू खाऊ वाटणार नाही असे होते. तर खरी खरी ट्रिक तर इथंच आहे. तर तुम्ही रवा जर व्यवस्थित भाजून घेतला तरच तुमचे लाडू व्यवस्थित होतील. जास्त मोठाही गॅस ठेवायचा नाही आणि छोटाही ठेवायचा नाही, अशा गॅसवर आपण हे भाजून घेणार आहे. हे बघा, हा रवा आपला असा भाजलाय, अजून तो भाजलेला नाही. भाजलेला रवा कसा ओळखायचा तर तुम्हाला सांगते. हा अजून हलका झालेला नाही, हलका नाही आणि फुललेलाही नाही एवढा. आणि जेव्हा आपला रवा भाजला जातो तेव्हा एकदम खमंग असा वास यायला लागतो आणि ती थोडंसं असं लाल लाल दिसायला लागतो. त्यावेळेला आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्याच वेळेला ओळखायचं की हा आपला रवा भाजून झालाय. तर मी सांगते की तुम्हाला की किती याला वेळ लागतो भाजायला आणि किती वेळातच हे खमंग असं भाजलं जातं, कारण आपण मध्यम गॅसवर भाजतोय. फक्त सारखा हलवत राहावा, रवा अजिबात चिटकू देऊ नका. हे बघा, आपला रवा किती छान भाजलाय आणि वासही खमंग असं सुटलाय. हा आपला रवा आता भाजून झालेला आहे. हे बघा, खूप छान भाजलंय. हे बघा, आपण हा रवा काढून घेऊया.
10 मिनिट ह्याला एक मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जास्त मोठाही ठेवायचा नाही आणि जास्त छोटाही ठेवायचा नाही. अशा गॅसवर 10 मिनिट हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, तरच आपला रवा व्यवस्थित भाजेल. जर तुमच्याकडं मोठी कढई असेल तर तुम्ही दोन्ही रवा एका वेळेला घातला तर चालेल, कारण मी थोडासा शिल्लक ठेवलाय आणि थोडासा भाजलाय. तर राहिलेलं तूप घालते, थोडं ठेवते आणि याच्यामध्ये हा रवा घालायचा आहे. जसा हा रवा भाजून घेतला त्याच प्रकारे हा पण रवा आपण भाजून घेणार आहे. हा रवाही आपण असाच भाजून घेणार आहे. हे बघा, हाही आपला रवा भाजलेला आहे. आता हा रवा आपण याच्यामध्ये घालूया. सर्व रवा एकत्र घालायचा आहे. हे बघा, सर्व रवा एकत्र घातलाय. आता याच्यामध्ये हे बघा एवढं असं थोडंसं मीठ घालतीये. गॅस आपला चालू आहे. हे बघा, आणि याच्यामध्ये ही पिठी साखर घालायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा आता. आणि जे आपलं हे तूप आहे थोडं राहिलेलं ते तूप हे घालायचंय आणि आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. गॅस बंद केलाय. हे बघा, असं सर्व बाजूने असं हलवून घ्यायचंय. हे बघा, हे सर्व बाजूने आपण हलवून मिक्स करून घेतले. आता हे आपण 1 तासभर हे असं झाकून ठेवणार आहे. आहे असं झाकून ठेवायचं आणि 1 तासभर हे ठेवायचंय. बघू आपण हे थंड झाले का. हे बघा, थंड झाले. हे जास्त कडक गरम असेल तर 1 तास ठेवा, जर कोमट लवकर झालं तर अर्ध्या तासामध्येही केलं तरी चालतंय. हे बघा, आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहे. हे बघा, असं आपण साखर बारीक केलेलंच भांड आहे, याच्यामध्ये हा रवा घालायचा आहे.
हे बघा, एवढंसं भरायचं आणि हे मिक्सरनं फास्टमध्ये फिरवून घेणार आहे आपण. हे मिक्सरनं फिरवून घ्यायचं आहे. बघा, हे आपण असं फिरवून घेतले, तुम्हाला दाखवते हाताने. हे बघा, असं एवढं असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे आपण साईडला काढून घेऊया. असं मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, आणि जे राहिलेले आहेत, जो आपला रवा राहिलेला आहे तोही आपण असाच फिरवून घेणार आहे. हे बघा, फास्टवर फिरवून घ्यायचं आहे आणि ते टोपणमध्ये मध्ये उघडून बघायचं, म्हणजे आपल्याला समजेल की ते बारीक झाले का नाही झाले. आपण ते राहिलेलं पूर्ण रवा असं बारीक करून घेणार आहे. हे बघा, हे आपण सर्व असं बारीक करून घेतले. तर आपण आता याचे लाडू बनवणार आहे. हे आपण जे बदाम होते उभे काप करून घेतलेले ते घेतले. बघा, जेवढा तुम्हाला किती साईजचा लाडू बनवायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही हे बनवू शकता. हे बघा, आणि त्याच्यावरती असा एक काप लावायचा. मोठे छोटे कसे तुम्हाला हवेत तसे तुम्ही लाडू बनवा. तुम्हाला ज्या साईजचे बनवायचे आहेत त्या साईजचे तुम्ही बनवून घ्या. हे बघा, बघा असे लाडू होते, एकदम छान असे लाडू होते. तरी माझ्याकडे असा एक साशाही आहे. आता गौरी गणपतीच्या सीझनमुळे हा साशा बाजारात उपलब्ध मिळतो, हा मिळून जाईल. हा असा साशा असतो, म्हणजे एक सारखे जर लाडू हवे असतील तर हा साशा वापरला जातो. याच्यामध्ये असं थोडं थोडंसं करून हे घालायचं आहे मिश्रण आणि असं बोटाने दाबून घ्यायचं. जर तुम्हाला एकसारखे असे लाडू पाहिजे असतील तर हे बघा, हे असं या साशामध्ये भरून घ्या, म्हणजे जसे तुम्हाला हवे असतील तसे लाडू होतील. जर तुम्हाला साशा नको असेल तर आपण हातावरच वळून घेऊया लाडू, जसे तुम्हाला हवे असतील तसे करा. हे बघा, हे असं भरून घ्यायचंय. हे सर्व बाजूने असं प्रेस करून घ्यायचंय.
आणि असं जर कुठं होल वगैरे वाटत असेल तर त्याच्यामध्ये असं प्रेस करून भरायचं आहे. हे बघा, तर इथं पिन असते, ती पिन आपण लावली नाही. हे बघा, अशी असती पिन, ही इथं असती, हे काही लावलं नाही. आपण बघूया आता यातून काढून आपला लाडू कसा बनतोय. हे बघा, असं आपण जिथं नाही प्रेस केलं तर तिथं हा लाडू असा निघत नाही. हे बघा, आणि नंतर असं हाताने प्रेस करून घ्या. एकदम छान असे लाडू होते त्याच्यामध्येही, एकदम गोल गरगरीत. आणि याला आपण वरून बदाम लावूया, कारण साशामध्ये बदाम लावता येत नव्हते. हे बघा, पहिल्या वेळेस जर करत असाल तर साशाला थोडं तेल किंवा तूप लावून घ्या. मग आपण याचे सर्वाचे ह्याचे असेच लाडू करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही साशात करून घ्या, नसतील तर हातावरही करून घेतले तर चालते. लाडू करताना खालून या इथं धरायचं बोटाच्या मध्ये आणि वरून 3 बोटाने असा दाब द्यायचा. हे बघा, तुम्हाला जसे हवे असतील तसे तुम्ही छोटे मोठे लाडू वळा. हे बघा, असं बदाम लावायचं. तुम्हाला कोणतंही ड्रायफ्रूट लावू वाटेल ते लावा, काजू बदाम. हे बघा, तर राहिलेले याचे आपण सर्व असेच लाडू करून घेऊया. एकदम छान होते आणि भरपूर दिवस ही टिकते. हे बघा, आपले रव्याचे लाडू करून तयार आहेत. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, पटकन होतील असे लाडू आहेत. तर हे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा, एकदम छान आणि मऊ लुसलुशीत होते आणि महिनाभर हे टिकतेत, कारण आपण याच्यामध्ये पाणी वगैरे वापरलेलं नाही किंवा पाक केलेला नाही, बुरशीही येणार नाही आणि खराबही होणार नाहीत. असे एकदम मऊसूत रव्याचे लाडू झालेत. हे बघा, किती छान लाडू झालेत. हे बघा, आपले रव्याचे लाडू खूप छान झाले. हा जे लाडू आहे तो आपण साशामध्ये करून घेतलेला लाडू आहे. हे बाकी सगळे आपण हातावरच करून घेतलेत. तर तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते.
हे बघा, एकदम मऊ आणि एकदम सॉफ्ट असे झालेत. मुलांनाही आणि मोठ्यांनाही आवडतील असे हे लाडू झालेत आणि कचकच वगैरे अजिबात लागत नाही, कारण रवा भाजण्यावर सर्व आहे. रवा जर व्यवस्थित भाजला तर आपले लाडू व्यवस्थित होते आणि छानही होते. तर हे लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मी हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.